नमस्कार पालकांनो, पुन्हा एकदा वेगळा उपक्रम घेऊन की हा आम्ही जून जुलैपासून स्टार्ट केलेला आहे. हा आहे परीक्षा तुझी माझी रोज. आम्ही रोज वेगवेगळे हे घेतो. पहा, हा उपक्रम चालू केलेला आहे 25 जून 2024पासून. तर अशा पद्धतीने मग यामध्ये काय असतं ते थोडक्यात सांगतो की यामध्ये काय असतं, तर मराठी विषयाचे आम्ही 5 शब्द विचारतो, त्यानंतर इंग्रजीचे 5 शब्द, त्या अशा पद्धतीने मराठी इंग्रजीचं आहे. त्यानंतर गणिताचे पण देखील विचारले जातात. पहा, गणिताचे या ठिकाणी आहे, गणिताचे या ठिकाणी आहेत की गणिताचे मग काय असतात, गणिताचे पहिले असतात शब्द की ज्या शब्दामध्ये त्यांच्या स्पेलिंग लिहायच्या असतात, त्या 2 असतात. त्यानंतर बेरीज असते, वजाबाकी असते, गुणाकार असतो, भागाकार असतो, नंतर असेंडिंग डिसेंडिंग असतं. पहा, 11वा महिना अशा पद्धतीने पूर्ण वही केलेली आहे. आता यांनी पहा, रोज अशा पद्धतीची परीक्षा घेतली जाते. आता पहा, गुरुवारी 13 तारखेपर्यंत यांनी सगळे लिहिलेले आहेत. अशा पद्धतीची परीक्षा घेतली जाते. दाखव रे दुसरी वही. हे बघा, आरोही मगरे ही जी पण आहे वही, अशा पद्धतीने घेतली जाते. आता हा जानेवारी महिना 16/1, 17/1, 20 फेब्रुवारी महिना चालू झाला. अशा पद्धतीने रोज पेपर परीक्षा आमची वर्गामध्ये घेतली जाते. शब्द आहेत, त्यानंतर इंग्रजी शब्द आहेत, गणिताच्या स्पेलिंग एक्झाम, त्याच्यानंतर अशा पद्धतीची उदाहरणं. दाखव दुसरी वही. ही कुणाची आहे? मुळेची वही आहे. याच्यामध्ये देखील पहा, जून महिन्यापासून आम्ही चालू केलेलं आहे. तुम्हाला दाखवण्याचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही काय करा, रोज ह्या परीक्षेमध्ये मुलांना किती आपल्या चांगले मार्क्स आहेत का, किंवा यांनी किती बरोबर लिहिलं आहे, शब्द बरोबर आलेत का. परीक्षा म्हणजे याचं काय आम्ही त्याला गुणदान वगैरे काय करणार नाही, पण हे एकंदरीत मुलांना तरी स्वतः कळावं की आपल्याला हे येतं आहे का, आपल्याला काय चुकतं आहे. आता हे पहा, ही कुणाची वही आहे रे? रेणुका. ही जी देखील पहा डिसेंबरमध्ये आहे. हे डिसेंबर चालू आहे, जानेवारी. रेणुका दुसरी वही केलीस का अजून? ही वही भरली आहे, याच्यामध्ये चिटकवायची हा बाळा पानं. दाखव तिची दुसरी वही. याच्यामध्ये बघा 24 पासून म्हणजे जानेवारीची दुसरी वही आहे जी.
फेब्रुवारी चालू झाला, 14 तारखेपर्यंत म्हणजे कालपर्यंत झालेलं आहे. साक्षी कन्नड पहा, अशा पद्धतीने या ठिकाणी दिलेलं आहे. पहा, दाखव. साक्षी कोण आहे? साक्षी कन्नडचीच आहे का? बाळांनो, वह्या डबल केल्या तुम्ही. या ही जे 14 कालपर्यंत झालेलं आहे. ही कोणाची आहे बाळा? भाग्यलक्ष्मी. ओके. बघा, जे क्लासमध्ये मुलं आहेत त्यांचे देखील आहे. अशा पद्धतीने रोज सगळं चुकलेलं आहे, सगळे शब्द चुकले आहेत, हे चुकलं आहे, अशा पद्धतीने रोज पाहिलं जात आहे. कृपया करून पालकांना हे बघा असे चिटकून ठेवा. पालकांना विनंती आहे की रोजच्या रोज सगळं मुलांचे पाहत जा, किती बरोबर आहे, किती चुकलं आहे, का चुकलं आहे. अशा पद्धतीची परीक्षा ही रोज घेतली जाते. दाखव बाळा पटपट. अनेक विद्यार्थ्यांनी आधेमध्ये लिहिलेलं नाही आहे, तुम्ही त्यांच्याकडून करून घेत जावा. पालकांना विनंती आहे, कृपया करून आपल्या पाल्याकडे लक्ष द्या. ऐन वेळेला येणार तुम्ही, हे उपक्रम वगैरे काय केलेले नसतात, विद्यार्थी करत नसतो, वह्या देखील नसतात. हां, आता हे बघा, आधेमध्ये कुठं पण लिहिलेलं आहे, सगळं चुकलेलं आहे, पण पालकांना हे माहीत नसणार, किंबहुना त्यांनी पाहिलेलं देखील नसणार आहे. मुलांच्या वह्या भरल्यात. पहा पहा, हे बघा, सगळं चुकलेलं आहे. या ठिकाणी शब्द काही बरोबर येत आहेत, काही चुकत आहेत, परंतु पालकांना विनंती आहे की त्यांनी लक्ष द्या, रोजच्या रोज मुलांकडून करून घ्या. दाखव बाळा पटपट, मला वह्या द्या. मी आज हे मुद्दामून गोळा केलेलं आहे की पालकांना हे सगळं दिसावं, कारण की पालक लक्ष देत नाही आहेत. ऐन टायमाला येणार आणि विद्यार्थ्याची प्रगती काय झाली हा प्रश्न विचारणार. परंतु मी जे काही रोज वर्गामध्ये घेतो आहे ते तुम्ही जर रोजच्या रोज लक्ष देऊन पाहिलं, करून घेतलं, तर बहुतेक तुमच्या पण लक्षात येईल की मुलं काय करताहेत, अभ्यास करतायत की नाही. बाळा, ही याची वही दिली श्रेयस कांबळेने.
सोनकांबळे.
सोनकांबळे आहे का? ही तुझी माझी परीक्षाची वही नाही आहे, उपक्रम दुसरा आहे हा. दे तुझी माझी परीक्षा दुसरी. पहा, या ठिकाणी जे चुकलेले आहेत त्यांचे दिलेले आहेत. 28. ए बाळा, फाटलेल्या वह्या चिटकवा, पेज सगळे अस्तव्यस्त व्हायला लागलेत. पहा, दाखवा, अजून दाखवा वह्या.
पहा, ही कुणाची आहे? आंधळे. पहा, चुकलेले आहेत. पालकांनी यांच्याकडून सराव करून घ्या. मी जसं सराव वर्गामध्ये आता चालू केला आहे, मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं की सराव मी घेत आहे, त्यांना एक अर्धा तास स्पेशली त्याच्यासाठी दिला जातो. त्याच पद्धतीने 15-20 मिनिटाची परत ही परीक्षा घेतली जाते. म्हणजे हे सगळं शिकवण्याच्या अगोदर चालू असतं पहा पालकांना, आणि हे सर्व तुमच्या विद्यार्थ्यांसाठीच आहे. पहा, 27 जानेवारी, साईनाथ. पहा, ह्या वह्या केलेल्या आहेत यांनी. अक्षर पहा कसं घाणेरडं अक्षर काढतायत, पण शेवटपर्यंत त्याच्यात काही सुधारणा नाही. की पालकांनी वेळोवेळी लक्ष द्यायला पाहिजे. हे हिने नवीन वही केली वाटतं ही, मग काय नंतर लिहिलंय की काय? मी चेक केलेलं एक सुद्धा नाही दिसत आहे याच्यात. तिला बोलव. ही काय नंतर वही केली, डायरेक्ट जानेवारी इथं चालू झाला तपासलेलं. काही जण निंगदळी सोनाली, ए चल दुसरी घेतोपर्यंत. हे बघा, 26/6 म्हणजे जून, जुन्या वह्या लगेच पहा. चला पुढच्या घ्या. कन्ना, गणेश कन्ना, यांनी पण आत्ताशी वही केलेली आहे. सगळे मिळून 8-10 पण पानं नाही, चेक केलेलं नाही आहे, काही लिहितच नाही आहे. पालकांनी व्यवस्थित लक्ष दिलंच पाहिजे मुलांकडे. त्याच्याशिवाय घरी तुम्ही करून घेतल्याशिवाय, वर्गामध्ये मी खूप प्रयत्न करतो, परंतु तुम्ही त्यांच्याकडून करून घेतलं नाही तर यांच्यामध्ये फरक पडणार नाही. अजून कोण आहेत? कोण आहे हे? यश शेरीकर. पहा, सगळं चुकलेलं आहे आणि यांनी नंतर वह्या केल्यात बरं का. ह्या हे बघा, बरेच दिवसमध्ये यांनी केलेल्याच नाही आहेत, कारण की बऱ्याच मुलांच्या वह्या भरून दुसऱ्या वह्या चालू झाल्यात. यांची सगळे मिळून 10-15 पेज फक्त भरलेले आहेत. हे बघा, म्हणजे रोज कशात ना कशात वेगळ्यात करून घेणार, चेक केलेले नसणार.
पालकांना विनंती आहे, कृपया करून एवढं सगळं करून घेत असताना देखील तुम्ही परत नंतर माझ्याकडे बोट दाखवणार. रोजच्या रोज उपक्रम चालू आहे. उपक्रम म्हणजे उजळणी उपक्रम, 1-1.5 तास त्याच्यासाठी दिलेला असतो. त्यानंतर ही परीक्षा तुझी माझी रोज घेतली जाते. हे कृपया करून लक्ष द्या, कृपया करून मुलांकडून करून घ्या. पहा, हे जे पण तेवढेच पानं झाले, सगळे पूर्ण लिहिलेलं नाही. रोज कशात ना कशात लिहित असणार. पहा, स्वरा वाघमारे हिची पण वही 100 पेजेस पण पूर्ण भरलेली नाही, म्हणजे हिने वर्षभर लिहिलेलंच नाही. किंवा रोज दुसऱ्या ह्याच्यात वगैरे कशात तरी लिहिणार, एक वही केलेली नाही. इथं समोर आहे, परंतु ही वही पूर्ण केलेलीच नाही. बघा, निम्म्यापेक्षा जास्त रिकामी. पालकांना विनंती आहे की विद्यार्थ्यांकडून करून घ्या, सराव रोजच्या रोज करून घ्या. मी म्हणत नाही पुस्तकातले प्रश्नोत्तरं पाठ करा, परंतु जनरल जे जसं मी घेतोय उपक्रम, म्हणजे दोनच उपक्रम महत्त्वाचे आहेत की कोणता, एक आहे उजळणी उपक्रम आणि दुसरा आहे परीक्षा तुझी माझी. याच्यासाठी खूप वेळ लागत नाही. यांच्याकडून सराव करून घ्या, मुलांना गरज आहे सरावाची. अजून कोण राहिलं आहे? बऱ्यापैकी वह्या आज मुलांनी आणलेल्या नाही आहेत, कारण की मी सांगितलं होतं आज मी चेक करणार आहे. याच्यामध्ये नाही आहे बऱ्यापैकी. पहा, कृपया करून पालकांना विनंती आहे की विद्यार्थ्याकडे लक्ष द्या. धन्यवाद.